हा राजीनामा पाठवला आहे.
हां,
कोणाला पाठवला?
आमच्या पक्षाचे मुख्य नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे मी हा राजीनामा पाठवलेला आहे.
हा, अरविंदजी, तुम्ही पदाचा राजीनामा दिलाय, काय सांगता?
आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा कल्याण पश्चिम इथे होत आहे. मी या शहराचा जिल्हाप्रमुख आहे आणि शहराचा जिल्हाप्रमुख असताना स्टेजवर जे निमंत्रित आहेत या निमंत्रितामध्ये माझं नाव नाही आहे, पण माझ्या हाताखाली जे पदाधिकारी कामं करत आहेत, शहरप्रमुख रवी पाटील असून द्या, विश्वनाथ भोईर असून द्या, भारतीय जनता पक्षाचे तर वरुण पाटीलपासून तो शक्ती हे लोक स्टेजवर असणार आहे. आणि जिल्हाप्रमुख जे जिल्हाप्रमुख आनंद दिघे साहेबांनी भूषण त्याचं ठाणे जिल्ह्याचं आहे, स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे जिल्हाप्रमुख होते आणि जिल्हाप्रमुख असताना त्यांनी जिल्हाप्रमुख म्हणून ही मुख्यमंत्रीमधून भरारी मारली आणि अशा जिल्हाप्रमुखाला डावलण्याचं काम या स्टेजवर झालेलं आहे. त्यामुळे मी माझ्या पदाचा मान सन्मान भेटत नाही म्हणून राजीनामा देत आहे.
हिंदी.